लोकप्रिय, कर्तव्यदक्ष आणि लोकांच्या हाकेला क्षणात धावून जाणारे विकासरत्न, कार्यसम्राट माननीय सुधीरदादा नारायण गाडगीळ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मेसर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि जवेरी.
माझ्या नादाला लागू नको, नागडा करेन, राऊतांच्या धमकीनंतर प्रफुल्ल पटेलांची प्रतिक्रिया समोर. अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी टीका केली. राऊतांनी प्रफुल्ल पटेल यांना दलाल म्हटलं. यावरून राजकीय वर्तुळात देखील प्रतिक्रिया उमटत आहेत. तर आता राऊतांच्या या विधानावर प्रफुल्ल पटेल यांची प्रतिक्रिया समोर आली. दरम्यान राऊतांच्या या वक्तव्याने राजकीय वर्तुळात वातावरण बरंच तापलेलं आहे. संजय राऊत यांनी माध्यमांसमोर प्रफुल्ल पटेल दलाल, माझ्या नादाला लागू नको, नागडा करेन अशी धमकी दिली. प्रफुल्ल पटेल ज्यांनी बापाच्या पाठीत खंजीर खुपसला तो माणूस रंग बदलला म्हणतो. ज्या प्रफुल्ल पटेलांना मोदींनी दाऊदचा हस्तक असल्याचा आरोप केला होता, त्यांच्यावर ईडीची कारवाई झाली. आपली संपत्ती वाचवण्यासाठी भाजपमध्ये गेले असा आरोप देखील संजय राऊत यांनी केला होता. अमित शहांनी वॉशिंगने पटेलांना धुवून घेतलं. अजित पवार यांनी स्वतःचं अवमूल्यन करून घेतलं. पटेल सारखे लोक दलाल असून त्यांनी आधी काँग्रेसची, दाऊदची दलाली केली असं वाटतं, अशी बोचरी टीका संजय राऊत यांनी केली. माझ्या चारित्र्यावर आणि इतिहासावर बोलण्याआधी आपण पवार साहेबांकडून माहिती घेतली असती तर बरं झालं असतं, अशी प्रतिक्रिया प्रफुल्ल पटेल यांनी दिली. एक्स या अकाउंटवर पोस्ट करत राऊतांनी उत्तर दिलं. अधिकृत दलाल मविआ या तीन पक्षातील लोमत्या असा टोला अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीतील नेते सूरज चव्हाण यांनी संजय राऊत यांना लगावला. यांच्यापेक्षा राजकारणात अभिजित बिचकुले हा दर्जेदार आणि विश्वासार्ह माणूस आहे. राजकारणात पत्रकारितेपेक्षा दलालीवर ओळख निर्माण करणाऱ्या संजय राऊत यांनी दुसऱ्याला दलालीचे प्रमाणपत्र वाटण्यापेक्षा स्वतःला आरशात पाहून बोलावे, अशी टीका सूरज चव्हाण यांनी केली. माझ्या नादाला लागू नको, मी नागडा करीन अशा शब्दामध्ये संजय राऊत यांनी प्रफुल्ल पटेलांना इशारा दिला. भाजपच्या लोकांना चमचेगिरी करून दाखवत होते, हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत, अशी टीका देखील राऊतांनी केली. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.